भारतात ऑनलाईन व्यवहार करण्यासाठी आता मोठ्या प्रमाणात UPIचा वापर होत आहे. UPI ही भारतात 2016मध्ये लॉन्च झालेली पेमेंट प्रणाली आहे. ती वापरकर्त्यांना बँक खाते असलेल्या कोणालाही झटपट पेमेंट करू देण्याची सेवा देते. पण Google Pay, Paytm, PhonePe सारखी UPI apps जितकी सोयीची तितकी जोखमीची देखील आहेत. जसे फायदे तसे तोटेही आहेत, त्यामुळे आपण काळजी घेणे आवश्यक आहे. अशा ॲप्सचा वापर करताना सायबर फसवणुकीला बळी पडू नये, यासाठी आपण UPI payment दरम्यान सुरक्षा उपायांबद्दल नेहमी जागरूक असले पाहिजे. सायबर गुन्ह्यांची वाढती संख्या पाहता UPI ॲपचा वापर करताना कोणती विशेष काळजी घेणे आवश्यक आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे UPI IDमध्ये आजच बदल करा. जेव्हा आपण Google Pay, Paytm, PhonePe सारखे एखादे UPI app install करतो आणि आपले बँक अकाउंट त्याला लिंक करत असतो, तेव्हा आपल्याला UPI ID set करण्याचे विचारले जाते. परंतु आपण तिकडे लक्ष न देता सहज ओके करून नेक्स्ट करतो आणि त्यामुळे आपल्याला ॲपकडूनच डिफॉल्ट UPI ID देण्यात येतो. बऱ्याचपैकी लोकांचे UPI ID हे त्यांचे फोन नंबर असतात, जसे की मोबाईल नंबर @YBL किंवा मोबाईल नंबर @okaxis. त्यामुळे अधिक सुरक्षिततेकरता आजच तुमच्या UPI IDमध्ये बदल करून घ्या, जेणेकरून अनोळखी व्यक्ती तुमच्या UPI IDचा अंदाज लावून तुम्हाला पेमेंट रिक्वेस्ट पाठवू शकणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अपडेटेड UPI ॲप्सचा वापर करा. तुम्ही वापरत असलेले UPI apps हे लेटेस्ट अपडेटेड व्हर्जनवर काम आहे का याची एकदा खात्री नक्की करून घ्या. भीम हे सरकारी ॲप वगळता इतर सर्व फोनपे, गुगल पे, एअरटेल पे सारखे ॲप्स हे खाजगी कंपन्यांद्वारे तयार केले गेलेले आहेत. या कंपन्या वेळोवेळी आपल्या ॲप्समध्ये टेक्निकल बदल करत असतात, नवनवीन फीचर्स आणत असतात, त्यांच्या ॲप्समध्ये अधिक सुरक्षिततेसाठी नवनवीन अपडेट्स आणत असतात. त्यामुळे वेळोवेळी या ॲप्स अपडेट करणे कधीही सुरक्षितच. त्याचप्रमाणे कोणतेही ॲप्स डाउनलोड आणि अपडेट करताना ते गुगलच्या प्ले स्टोअरचाच वापर करावा. इतर कोणत्याही साईटवरून अपडेट्स आणि डाउनलोड करू नका. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोनपेक्षा जास्त UPI ॲप्सचा वापर करणे टाळा. विविध UPI apps बनवणाऱ्या कंपन्या ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी ऑफर्स आणि कॅशबॅक देतात आणि हे पाहून आपण ज्यांच्या जाळ्यात अडकतो आणि खूप सारे UPI apps install करून त्याचा वापर करत असतो. पण त्यामध्ये आपण आपल्या गोपनीय आणि आर्थिक माहितीचा तपशील दिलेला असतो. त्यामुळे नकळत आपल्याकडून अनेक UPI ID and bank account जोडले जातात. ज्या UPI ॲप्लिकेशनची तुम्हाला संपूर्ण माहिती आहे, जी ॲप सुरक्षित आहे, फक्त त्याच ॲपचा वापर करून UPI व्यवहार करा.
चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे UPI app आणि पिन सुरक्षित करा. तुमच्या UPI ॲपला जर पासवर्ड लॉक नसेल तर लवकरात लवकर स्क्रीन लॉक लावून UPI app सुरक्षित करून घ्या. त्याचप्रमाणे तुमचा UPI pin हा अत्यंत महत्त्वाचा आहे, तो कोणासोबत शेअर करू नका, तसेच तुमच्या मोबाईलमध्ये देखील कुठे सेव्ह करू नका. सार्वजनिक ठिकाणी पिन टाकून व्यवहार करताना अधिक काळजी घ्या. QR code, VPA किंवा अन्य कोणत्याही मार्गाने UPIचा वापर करून पैसे पाठवताना एकदा समोरच्या व्यक्तीची माहिती तपासून घ्या आणि नंतरच पैसे पाठवा. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे UPI वॉलेटमध्ये पैसे ठेवू नका. वेगवेगळ्या UPI ॲपचे आपले आपले स्वतंत्र UPI wallet देखील असते आणि त्यांच्याकडून वेळोवेळी त्यामध्ये पैसे टाकण्यासाठी आणि त्याचा वापर करण्यासाठी तुम्हाला सांगितले जाते. परंतु अशा वॉलेटचा वापर सहसा न करता डायरेक्ट बँकेतून पैसे पाठवा. यामुळे जर कोणत्या थर्ड पार्टी ॲप्सवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून काही बंधन आणली गेली तरी तुम्ही वॉलेटचा वापर करत नसल्याने तुमचे पैसे अडकले जाणार नाही. जसे पेटीएम वॉलेटच्या बाबतीत झाले, अनेक जणांचे पैसे वॉलेटमध्येच अडकून राहिले. असे तुमच्यासोबत होऊ नये म्हणून UPI ॲपचा वॉलेटमध्ये पैसे ठेवू नका. शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्याही अनोळखी लिंक्सवर क्लिक करू नका. तुम्हाला SMS, email अथवा अन्य कोणत्याही मार्गाने काही लिंक पाठवल्या गेल्या असतील तर त्यावर अजिबात क्लिक करू नका. असे केल्याने तुमचा UPI app उघडला जाईल आणि जर तुम्ही अशा वेळी त्याच्या फसवणुकीला बळी पडला तर तुम्हाला मोठे आर्थिक नुकसान देखील होऊ शकते. अज्ञात लिंकवर क्लिक करू नका, फ्रॉड कॉल्सना उत्तर देऊ नका. अशा अनेक गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुम्ही सायबर फसवणुकीपासून वाचू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.